प्रमुख अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांना देखील त्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि गोपाळ बदनेचा शोध आता घेण्याचं काम देखील पोलीस, सातारा पोलीस, पंढरपूर पोलीस याचा तपास करतायत. आपण पंढरपूरच्या पोलिसांकडून आज सकाळी माहिती घेतली असता
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आरोपी असलेले फलटणचे PSI Gopal Badane हे पंढरपूरमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. काल सकाळी त्यांचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूर परिसरामध्ये असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर खरं तर आता सातारा पोलीस, पंढरपूर पोलीस याचा तपास करतायत. आपण पंढरपूरच्या पोलिसांकडून आज सकाळी माहिती घेतली असता काल गोपाळ बदने याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूरमध्ये असल्याचा देखील पोलिसांनी दुजोरा दिलेला आहे. येथील पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आणि त्यांची सगळी टीम गोपाळ बदनेच्या शोधासाठी खरं तर कालपासून त्यांच्या शोधासाठी प्रयत्न करत आहेत. पंढरपूर तालुक्यातील सगळे चारही पोलीस स्टेशनच्या प्रमुख अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांना देखील त्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि गोपाळ बदनेचा शोध आता घेण्याचं काम देखील पोलीस या ठिकाणी करतायत. तर गोपाळ बदनेचा दुसरा त्याचा साथीदार होता तो बनकर म्हणून, त्या बनकरला अटक केल्यानंतर आता गोपाळ बदनेच्या अटकेसाठी किंवा त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस आता प्रयत्न करतायत. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी आरोपी असलेले फलटणचे PSI Gopal Badane हे पंढरपूरमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. काल सकाळी त्यांचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूर परिसरामध्ये असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर खरं तर आता सातारा पोलीस, पंढरपूर पोलीस याचा तपास करतायत. आपण पंढरपूरच्या पोलिसांकडून आज सकाळी माहिती घेतली असता काल गोपाळ बदने याचं शेवटचं लोकेशन हे पंढरपूरमध्ये असल्याचा देखील पोलिसांनी दुजोरा दिलेला आहे. येथील पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके आणि त्यांची सगळी टीम गोपाळ बदनेच्या शोधासाठी खरं तर कालपासून त्यांच्या शोधासाठी प्रयत्न करत आहेत. पंढरपूर तालुक्यातील सगळे चारही पोलीस स्टेशनच्या प्रमुख अधिकारी असतील, कर्मचाऱ्यांना देखील त्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या आहेत आणि गोपाळ बदनेचा शोध आता घेण्याचं काम देखील पोलीस या ठिकाणी करतायत. तर गोपाळ बदनेचा दुसरा त्याचा साथीदार होता तो बनकर म्हणून, त्या बनकरला अटक केल्यानंतर आता गोपाळ बदनेच्या अटकेसाठी किंवा त्याला ताब्यात घेण्यासाठी पोलीस आता प्रयत्न करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.